जटवाडा येथे एका परिवारातील दोन मुलींचे लग्न लावण्यात येत होते. त्यातील एका मुलीचे वय सोळा वर्ष असल्याची माहिती मिळाल्यानंतर तिचा विवाह थांबवण्यात दामिनी पथक व महिला बाल विभाग यांनामुळे थांबला आहे. बालविवाहाबद्दल जनजागृती करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या बालकल्याण विभाग नेहमी प्रयत्न करत राहतो, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या सुवर्णा जाधव यांनी दिली आहे.
अ, सध्या जिल्ह्यामध्ये अ, लग्नसराई सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी बालविवाह होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात जिल्हा परिषदेकडून काय तयारी करण्यात आलेली आहे आणि काय जनजागृती असणार आहे?
महिला बालकल्याण जिल्हा परिषद यामध्ये फक्त महिला बालकल्याणच नाही तर अदर जे विभाग आहेत त्यांनीसुद्धा आमच्या बरोबरीनं उभे राहिलेले आहेत या समस्येला कमी करण्यासाठी. बालविवाह छत्रपती संभाजीनगरमधून हद्दपार करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. याच्यासाठी पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस जी विद्यार्थिनी किंवा जी मुलगी शाळेमधून गैरहजर राहते तिला ट्रेस आउट केलं जातं. तिथं ट्रेस आउट करून तिच्या फॅमिलीमध्ये काही विवाहाचे प्रयत्न चालू आहेत का हे पाहिलं जातं आणि जर तसं काही असेल तर पूर्ण फॅमिली मेंबर कुटुंबाचं समुपदेशन केलं जातं. यासाठी आमच्या अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, त्याचबरोबर तालुका लेवलचे बाल संरक्षण कक्ष हे सगळेजण कार्यरत आहेत आणि प्रयत्नात आहेत. याच्यामधून जर एखाद्या वेळेस बालविवाह होत आहे असं जर आम्हाला समजलं तर त्याच्या आम्ही त्याच्या आधीच सम सगळी ही टीम, बाल संरक्षण कक्ष म्हणा किंवा सेविका, सुपरवायझर हे सगळेजण त्या कुटुंबाच्या घरी जातात आणि त्यांना बालविवाहाचं तोटे सांगतात आणि तो न करता तुम्हाला मुलीची जर जबाबदारी वाटत असेल तर महिला बालविकास हा त्या मुलीची पूर्णपणे जबाबदारी घेण्यासाठी तयार आहे याचा त्यांना विश्वास देतात. त्याचबरोबर मुलीचं शिक्षण किती महत्त्वाचं आहे तिच्या भविष्यासाठी, समाजासाठी आणि कुटुंबासाठी याचं पण महत्त्व पटवून देतो आम्ही. त्यामुळे बऱ्याचशा कुटुंबामध्ये चांगला सकारात्मक बदल झालेला आहे, होत आहे. आणि बालविवाहासंदर्भात बालविवाहाच्या बाबतीत आम्ही काय केलेलं आहे, सध्या लग्न सराईच्या आधीच ब्युटी पार्लर्स, लग्न कार्यालय, मंगल कार्यालय, त्याचबरोबर बँड पथक, भटजी, ह्या आचारी ह्या सगळ्यांना आम्ही त्यांचे नंबर्स घेऊन या सगळ्यांना याच्या याबाबत कल्पना दिलेली आहे. कारण बालविवाह म्हणजे फक्त मुलीचे पालकच त्याच्यामध्ये जबाबदार आहेत, गुन्हेगार आहेत असं होत नाही. तर बालविवाहासाठी जी जी मंडळी सामील आहेत, हजर आहेत, या सर्वांवर दोषी धरून गुन्हा नोंद केला जातो. कारण बालविवाह आता सध्या कायदा राहिलेला आहे, कायदा झालेला आहे. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत ज्या ज्या गोष्टी येतात त्या सर्व गोष्टींची अंमलबजावणी करणं भाग पडतं. त्यामुळे बालविवाह होऊ नये यासाठी प्रयत्न करणं ही आपली एक सामाजिक जबाबदारी आहे.